तर मंडळी आपण पाहू शकता, इनो, सोडा, दही, लिंबू न वापरता रोजचा वापरातलं भाकरीचं पीठ म्हणजेच की ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. सकाळी उठायला उशीर झाला तरी काळजी करायची काहीच गरज नाही. असा मस्त डोसा व सोबतच नारळ न वापरता अशी मस्त खमंग चटणी झटपट बनवा. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा डोसा बनवण्यासाठी इथे मी मोठ्याशा भांड्यामध्ये मेजर कपने 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. कधीही तुम्ही ज्वारीचं पीठ घेत असाल तर त्याला चाळून घ्यायचं नाही, कारण की ज्वारीच्या पिठामध्ये कोंडा असतो, त्याच्यामध्ये फायबर जास्त प्रमाणामध्ये असतं, म्हणून ज्वारीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं नाही. फायबर शरीराला जास्त फायदेशीर आहे, शिवाय डायबिटीस ज्यांना असेल त्यांच्यासाठी जास्त फायदेशीर आहे. ज्वारीच्या पिठामध्ये साखरेचं प्रमाण नसतं, म्हणून डायबिटीस असेल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हा डोसा सर्वात जास्त उपयोगी येणार आहे तुमच्या डाएटमध्ये. आता सोबतच ज्या कपाने मी ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच कपाने मी बारीक रवा घेत आहे अर्धा कप. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून घ्या, त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं तर रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. तसं तर मंडळी ह्याच्यामध्ये पाणी अंदाजे लागेल, तरीसुद्धा मी तुम्हाला संपूर्ण पाण्याचं माप मोजून दाखवणार आहे. अगोदर मी इथे 1 कप पाणी वापरत आहे, कारण की ज्वारीच्या पिठामध्ये कोंडा जास्त असतो आणि चाळून सुद्धा घेतलेला नाही, म्हणून ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असेल. आता तुम्ही पाहू शकता मंडळी, लगेच 1 कप टाकल्या टाकल्या संपूर्ण पाणी ज्वारीच्या पिठाने शोषून घेतलेलं आहे. आता इथे पुन्हा मी 0.75 कप पाणी वापरत आहे, म्हणजेच की जवळपास 1.75 कप मी इथे पाणी वापरलेलं आहे. असं थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला घट्टसर पिठाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या पिठामध्ये इनो नाही वापरायचा, ना सोडा वापरायचा, ना दही वापरायचा, ना लिंबू वापरायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, सर्वांना भरपूर आवडेल. तुमच्या रोजच्या डाएटमध्ये वजन कमी करत असाल किंवा उन्हाळ्यामध्ये सारखं सारखं तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. झटपट डोशाची रेसिपी आहे. अशी तयारी तुम्ही एक दिवस अगोदर करू शकता, म्हणजे रात्री झोपताना अशी तयारी करून झोपलात आणि सकाळी उठता क्षणी तुम्ही फटाफट नाश्त्याला हा डोसा बनवू शकता. तर मंडळी पाहू शकता, बरोबर 1.75 कप इथे मला पाणी लागलेलं आहे. अजून सुद्धा लागेल पाणी, पण ते पुढे लागणार आहे, कारण की आपण ह्या पिठाला आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. अगोदर आपण ह्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत एका बाजूने फेटून घेणार आहोत. फेटल्यामुळे काय होतं, पिठामध्ये हवा भरली जाते आणि पीठ एकदम हलकं फुल होतं आणि आंबवण्यासाठीही जास्त मदत होते. म्हणून एका बाजूने 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे ह्याला फेटून एकदम हलकं फुल पीठ तयार करून घ्यायचं आहे. गाठी अजिबात राहायला नाही पाहिजे, इतकं तुम्ही हे लक्षात ठेवा. तर मंडळी आपण पाहू शकता, 2 मिनिटांपर्यंत एका बाजूने ह्या बॅटरला फेटल्यामुळे पीठ मस्त फुगलेलं आहे आणि मस्त हलकं फुल झालेलं आहे. आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि ह्या पिठाला मी रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहे एखाद्या उबदार जागी. तुम्ही दिवसा पीठ भिजत ठेवत असाल तर 5 ते 6 तासामध्ये आरामात हे पीठ आंबलं जातं, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहे, पीठ लवकरात लवकर आंबलं जातं. नाहीतर माझ्यासारखं तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरी काही हरकत नाही, सकाळी उठता क्षणी हा नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता. आता ह्याला मी झाकण लावतो आणि किचनमध्ये ठेवणार आहे 12 तासासाठी.
तर मंडळी, इथे आपण डोसासाठी चटणी बनवू. त्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि ही चटणी मी ओलं नारळ किंवा नारळाची पावडर न वापरता बनवून दाखवणार आहे, एकदम झटपट पद्धतीने. तेल गरम झालं की इथे 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, सोबतच 2 हिरव्या मिरच्या असं कापून घ्यायचं आहे, थोडीशी चिंच घ्यायची आहे आणि 1 कांदा उभा कापून घ्यायचा आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना आणि कांद्याला ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा फक्त आपल्याला कच्चेपणा घालवायचा आहे, त्याला लाल रंग येऊ द्यायचा नाही. तर आपण पाहू शकता मंडळी, कांद्याचा फक्त कच्चेपणा गेलेला आहे आणि कांदे एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला कांद्याला भाजून घ्यायचा आहे फक्त 2 चमचा तेलामध्ये आणि मिरचीचा आणि लसणाचा सुद्धा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मसाल्याला अगोदर थंड करून घ्यायचा आहे. मसाले थंड झाले की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच चटणीला बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाणे वापरत आहे. शेंगदाण्याची साल नाही काढली तरी चालेल किंवा साल काढून घेतलं तरी चालेल. 3 चमचे फुटाणे, चवीनुसार मीठ आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायचं आहे. तुमच्याकडे पुदिना असेल, पुदिना वापरला तरी चालेल. अगोदर आपल्याला ह्या मसाल्यांना बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता अगोदर असा मसाला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. अगोदर पाणी टाकलं तर बारीक वाटलं जाणार नाही, म्हणून पाणी टाकायच्या अगोदर याला बारीक वाटून घ्या. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरून तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी वापरून चटणीला एकदम बारीक वाटून घ्या. चटणी वाटून झाले की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि पाहू शकता मंडळी, मी इतकी पातळ ठेवलेली आहे चटणी आणि ही पातळच खायला एकदम टेस्टी लागते, जास्त घट्टही बनवू नका. आता याला आपण तडका देऊ. तडका दिल्याने चटणी 2 ते 3 दिवस आरामात टिकेल फ्रीजमध्ये ठेवल्यावर. तडका न देता सुद्धा खाऊ शकता, पण उन्हाळ्याचे दिवस आहेत, लवकरात लवकर ही चटणी खराब होते, म्हणून याला तडका देणं फारच गरजेचं आहे. आता तडक्यासाठी म्हणजेच की फोडणीसाठी इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या गरम तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे, सोबतच पाव चमचा हिंग टाकायची आहे, बेडगी मिरची 1 किंवा बेडगी मिरची नाही वापरलं तरी चालेल, थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. पॅनलाच आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तडकाचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल आणि हलक्या हाताने वरतून असं पसरवून घ्यायचं आहे. एकदम झटपट अशी ही चटणी आहे. नारळ वापरण्याचं काहीच गरज नाही किंवा नारळाची पावडर, कोणतंही नारळाचं जिन्नस वापरायचं नाही. सुकं नारळ, नारळाची पावडर किंवा ओलं नारळ, त्याशिवाय सुद्धा चटणी एकदम टेस्टला बेस्टच बनते. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. चला तर फटाफट आता आपण नाश्त्याची तयारी करूया. तर मंडळी, रात्रभर पिठाला भिजत ठेवलं होतं, आता बघूया पीठ कसं आंबलेलं आहे, एकदा चेक करूया. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी पीठ आंबलेलं आहे. आपण दरवेळी तांदळाच्या पिठाचा डोसा बनवतो किंवा तांदळाचा डोसा बनवतो त्या पद्धतीने आंबत नाही, हे जास्त फुगत नाही पीठ, पण आंबलं जातं परफेक्ट. पाहू शकता जबरदस्त असं हे पीठ आंबलेलं आहे आणि आंबट वास सुद्धा येत आहे. एकदा ह्या पद्धतीचा तुम्ही डोसा बनवून पहा ज्वारीच्या पिठाचा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा साखर वापरत आहे. साखर का वापरायची आहे? डोस्याला खालतून लाल रंग येईल म्हणजे कॅरमल रंग येण्यासाठी इथे मी साखर वापरत आहे. शिवाय कुरकुरीत सुद्धा डोसा जास्त वेळ राहणार म्हणून इथे मी अर्धा ते 1 चमचा साखर वापरत आहे. आता ह्या पिठाला पुन्हा आपल्याला 2 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला फेटणार तितकंच पीठ एकदम मऊ हलकं फुल होणार, म्हणून फेटणं फारच गरजेचं आहे. पीठ आंबवण्यापूर्वी फेटायचं आहे, पीठ आंबल्यानंतर सुद्धा फेटायचं आहे. आणखीन एक टिप देतो, पीठ आंबवण्यापूर्वी तुम्हाला मीठ नाही वापरायचं आहे. मीठ तेव्हा वापरलं तर आंबवण्याची प्रक्रिया एकदम स्लो होणार किंवा आंबलं सुद्धा जाऊ शकत नाही, म्हणून पीठ आंबल्यानंतरच आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. तर मंडळी 1.5 ते 2 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा पिठाला फेटून घेतलेलं आहे आणि पीठ एकदम हलकं फुल झालेलं आहे. पिठामध्ये हवा भरली की मस्त जाळी पडणार डोस्याला. आणखीन एक टिप देतो मंडळी तुम्हाला, तुमच्या घरी कोणाला डायबिटीज असेल तर साखर वापरण्याची काहीच गरज नाही. मी फक्त साखर ह्यासाठी वापरलेला आहे, तुम्हाला सांगितलेलंच आहे, रंग चांगला येणार आणि कुरकुरीतपणा जास्त वेळ टिकून राहण्यासाठी इथे मी साखर वापरलेली आहे. आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट पाहिजे. दरवेळी आपण नॉर्मल डोसे बनवतो ना तांदळाचे, त्याच पद्धतीने आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. चला तर मंडळी फटाफट आता मी तुम्हाला डोसे बनवून दाखवतो. डोसे बनवण्यासाठी आपल्याला स्पेशल डोसा तवा पॅन पाहिजे आणि पॅन कधीही तुम्ही गरम करताना मध्यम आचेवर गरम करायचा नाही, गॅस फास्ट करून एकदम कडकडीत गरम करायचा आहे. हलकासा धूर निघायला पाहिजे, मगच गॅस एकदम मंद करायचा आहे. आणि मग ह्याच्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. टेम्परेचर आपल्याला एकदम लो करायचं आहे, एकदम कमी करायचं आहे टेम्परेचर. चांगल्या प्रकारे असं पुसून घ्यायचं आहे आणि ह्याला तेल लावायची गरज नाही, म्हणजेच की आता सध्या तेल लावायचं नाही, पुढे लावू शकता आपण तेल. आता गॅस स्लो करायचा आहे आणि एक पळी बॅटर मधोमध सोडायचा आहे आणि हलक्या हाताने ह्याला स्टर करायचा आहे, गोल गोल फिरवायचा आहे आणि एकदम पातळ थर बनवायचा आहे. पाहू शकता बॅटर ही एकदम परफेक्ट झालेला आहे, पीठ आंबलेलं सुद्धा एकदम परफेक्ट आहे आणि जाळी पहा एकदम मस्त दिसत आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे पहा काय जाळी पडलेली आहे. आता वरतून डोसा सुकू देऊ. डोसा सुकलेला आहे. आता इथून आपल्याला तेल लावायचं, असं वरतून थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे 4-5 थेंब आपल्याला तेल पसरून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत डोशाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. वरतून लाल व्हायला पाहिजे, ते तुम्हाला दिसणारच आहे. लाल लाल स्पॉट आले तरच आपल्याला डिमोल्ड करायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता एकदम लाल स्पॉट आलेला आहे, म्हणजे खालतून चांगला कॅरेमल रंग आलेला आहे. आता याला आपल्याला डिमोल्ड करायचं आहे. डिमोल्ड करायची पण गरज नाही, पाहू शकता आपोआप उठलेला आहे हा डोसा. आता हलक्या हाताने ह्याला रोल करायचा आहे. रोल करा किंवा एकच घडी करा, काहीच फरक पडणार नाही. पाहू शकता मस्तपैकी असा रोल झालेला आहे आणि असा पेपर डोसा तुम्ही परफेक्ट बनवू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला जमेल. भरपूर जण अर्ध्यावरच व्हिडिओ सोडून टाकतात, मग कमेंट करतात डोसा बरोबर बनला नाही. आता हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने बाकीचे डोसे बनवून घेतो. ज्वारीचा पिठाचा डोसा बनवताना आता टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, अजिबात चुकणार नाही. अगदी पहिल्या वेळेस जर तुम्ही बनवत असाल, डोळे बंद करून बनवला तरी एकदम परफेक्ट येणार हा डोसा. इनो, सोडा, दही, लिंबू काहीच वापरायचं नाही, फक्त व्यवस्थितपणे ह्याला आंबवून घ्यायचं आहे. मी तर बोलेल रात्रीच ह्याचं पीठ भिजवून ठेवलं की सकाळी सकाळी मस्त आंबलं जातं आणि असा मस्त हॉटेलसारखा पेपर डोसा तुम्ही सुद्धा बनवू शकता. खाणाऱ्याला आश्चर्य वाटणार की हा ज्वारीचा पिठाचा आहे, तांदळाचा नाही. पाहिलं ना मंडळी किती कुरकुरीतपणा आहे, हे पहा जबरदस्त असा कुरकुरीतपणा आहे. तर मंडळी ह्या डोशाबरोबर अशी चटणी सुद्धा बनवून पहा, नारळ न वापरता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.